जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. निष्पाप अठ्ठावीस पर्यटकांचा बळी गेला आहे. काय प्रतिक्रिया?
नाही, दुर्दैवी आणि निंदनीय घटना आहे. हा हल्ला देशावरील सर्वात मोठा हल्ला आहे. याच्यामध्ये धर्मावरील हल्ला आहे असा जो काही नेरेटिव्ह पसरवला जातोय तो चुकीचा आहे. हा हल्ला देशावरील हल्ला आहे आणि सर्व देश एकत्र येऊन जनउठावाच्या माध्यमातून या आतंकवादी कारवाया बंद होण्यासाठी, त्यांच्यावरती कडक कारवाया होण्यासाठी जम्मू काश्मीर ते पूर्ण देश आज रस्त्यावरती आणि प्रत्येकाची हीच भावना आहे की निरापराध भारतीय मारले गेलेत, आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त झालेत. केंद्र सरकारने ठोस भूमिका घेतली पाहिजे. नुसते इशारे देऊन काहीच होणार नाही, तर कृती कार्यक्रम करून यांचे अड्डे उद्ध्वस्त करावेत आणि त्याच्यासाठी जी भूमिका घ्यायची ती कठोर भूमिका केंद्र सरकारने घेतली पाहिजे. दुर्दैव आम्हाला एवढंच वाटतं की आतंकवाद्यांच्या हल्ल्याचे रेड झोन जम्मू काश्मीरमध्ये क्रिएट का झाले नाहीत? जसं की दोन हजार साली पहलगाममध्ये बत्तीस लोक त्याच ठिकाणी मारले, पुन्हा दोन हजार सतराला नऊ लोक मारले, पुन्हा सात लोक मारले. म्हणजे ज्या ठिकाणी सव्वीस लोक मारले त्याच भागात आतापर्यंत शेकडो लोक आतंकवाद्यांनी मारलेत. मग तो रेड झोन का घोषित झाला नाही? सुरक्षा गार्ड कुठं होते? गुप्तचर यंत्रणा कुठे कुठं होती? आम्हाला जे चित्र दिसलं की स्थानिक लोकांनी तिथल्या पीडितांना वाचवलं, पण एकाही पीडितांना आमच्या देशाच्या सैनिकांनी वाचवताना व्हिडिओ दिसत नाही. तिथं सैनिक का नव्हते? असे अनेक प्रश्न भारतासमोर उभा आहेत आणि त्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. नुसतंच बोलून चालणार नाही, तर त्या ठिकाणी कृती करावी लागेल आणि केंद्र सरकार ठोस भूमिका घेईल अशा आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि हे आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त झाले पाहिजेत. हा हल्ला देशावरील हल्ला आहे, धर्मावरील नाही.
दादा, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडनी पन्नास लाख रुपये पोलिसांनी दाखवले, पन्नास हजार दाखवले तसा आरोप केला.
शिंदे शिंदे गटांनी शिंदे गटाच्या संजय गायकवाडांनी आधी हे सांगावं की पन्नास खोकेचं त्यांनी काय केलं? म्हणजे तुम्ही पन्नास खोके घेऊन सुरत मार्गे गुवाहाटी जाणार, एकदम ओके होणार आणि आमच्या महाराष्ट्राचे पोलीस रात्रंदिवस या देशाची सेवा करतात. आता आम्ही भीम जयंतीत बघतोय, शिवजयंतीत बघतोय, अनेक ठिकाणी बघतोय, कायदा व सुव्यवस्था राहावा म्हणून पोलिसांचा एक कार्यतत्पर काम आहे, अकार्यक्षम नाही आहेत ते, कार्यतत्पर काम करतात. आणि तुम्ही असणार त्यांचा आत्मविश्वास संपवायला निघालात. गृहमंत्री मुख्यमंत्री साहेबांना मी आव्हान करतो की पोलिसांच्या बाजूने ठोस भूमिका घ्यावी. सत्तेत असल्यामुळं कुणीही काही बोललं पाहिजे याच्या आम्ही विरोधात आहे. म्हणजे कुणीही उठायचं पोलिसांना बोलायचं, पन्नास लाख पकडले, अरे मग कोणाचे पकडले ते सांगा ना. तुमचे स्वतःचे पकडलेत का, दुसऱ्याचे पकडलेत का? आणि कोठून आले पन्नास लाख, कुणाच्या मेहनतीचे होते पन्नास लाख? मी तर पोलिसांना आवाहन करतो, जर लोकशाही विकत घेण्यासाठी कुणी पन्नास लाख रुपये घेऊन मैदानात उतरत असेल तर सगळेच जप्त करा आणि एक रुपया दाखवू नका. काय आमच्यावरती कारवाई करायची ते करा. त्याच्यामुळे संजय गायकवाड हे वाचाळवीर आहे आणि काहीही मनाला आलं की बोलायचं, तो गंभीर विषय नाहीये आणि त्यांना कुणी गांभीर्याने घेत नाही. पण पोलिसांचा आत्मविश्वास कुणी जर ढासळत असेल तर आम्ही त्या ठिकाणी शांत बसणार नाहीत, आम्ही त्याचा निषेध करतो. पोलिसांना गरिमा आहे, पोलिसांना पोलिसांचं एक अस्तित्व आहे, त्या वर्दीचा एक आदर आहे आणि तो राखला पाहिजे. हे असे जर लोकप्रतिनिधी बोलत राहिले तर कायदा व सुव्यवस्था कसा राहील? पोलिसांना कोण घाबरेल? त्यामुळे पोलिसांच्या बाजूने ऑल इंडिया पॅन्थर सेना या ठिकाणी उभा आहे आणि संजय गायकवाड यांच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी ठोस भूमिका घेतली पाहिजे.
पुढच्या महिन्यामध्ये आता शाळा सुरू होत आहेत, अनेक निवासी आश्रमशाळेचे प्रश्न चिन्ह उपस्थित, सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येत आहे, याकडे कसं पाहता?
नाही, पूर्ण आश्रमशाळा असेल, निवासी शाळा असतील, सामाजिक न्याय विभागाच्या अनुसूचित जाती जमाती आदिवासींच्या शाळा असतील, सगळीकडे राज्यव्यापी सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजेत. ज्या पद्धतीने सिग्नल कुणी तोडला यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा आहे. मग दलित आदिवासींचे लेकरं जिथं शिकतायत त्यांना असणारं त्यांच्यावर वॉच नको, त्यांना खायला काय मिळते, दर्जेदार आहे का, त्यांचं जीवन काय आहे, ते शिकतायत का, त्यांच्यासोबत रॅगिंग होती का, याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे असावेत आणि त्याचा कंट्रोल सामाजिक न्याय विभागाच्या जिल्ह्याच्या आयुक्ताकडे असावा आणि याच्यावरती ठोस आधुनिक भूमिका घेऊन याला शाळेला, गरिबांच्या शाळा आहेत, दलितांच्या शाळा आहेत, मजुरांच्या लेकरांच्या शाळा आहेत, म्हणून त्या ठिकाणी डावलू नये असं सुद्धा आव्हान या माध्यमातून करतो. आणि त्यासाठी सुद्धा आम्ही सामाजिक न्याय मंत्र्यांना भेटणार आहेत, निवेदन देणार आहेत. याच्यावर भूमिका नाही घेतली तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन सुद्धा करणार आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातले मुख्य आरोपी असणारे वाल्मिक कराडवर पॅनिक अटॅक आलाय.
नाही, माझा याच्या वाल्मिक कराडला कोणता पॅनिक अटॅक आला याच्यावरती माझा विश्वास नाही. हे विश्वास ठेवण्यासारख्या प्रवृत्ती नाहीत. संतोष देशमुख हळहळ करून मारणारे हे सगळे लोक आहेत. यांना पुन्हा गँग सक्रिय करायची का, का फेर फटका मारण्यासाठी हॉस्पिटल लागतंय का, काही निरोप घेण्यासाठी, चिठ्ठ्या घेण्यासाठी हॉस्पिटल लागतंय, याची चौकशी झाली पाहिजे. मीडियातल्या बातम्यावरती माझा विश्वास नाही. आरोग्य विभागाने त्यांच्या तपास चाचण्या पुढं केल्या पाहिजेत आणि नाटक आणि ढोंग बंद झालं पाहिजे. मुकं राहायचंय, काही बोलायचं नाही, म्हणून हे सोंग घेतलेलं आहे, दुसरं तिसरं काही नाही. ऑलरेडी तुम्हाला जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते हे सगळ्यांना माहीत आहे. पुन्हा कशाला तुमचे हे नाटकं सुरू आहेत हे सुद्धा आम्ही या माध्यमातून विचारतोय. आणि ह्या, या सगळ्या याच्यावरती पोलिसांनी विश्वास ठेवू नये आणि त्याच्यामध्ये कठोर तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून शिक्षा कशी होईल याच्यावरती फोकस ठेवावा, ही सुद्धा आमची या माध्यमातून मागणी आहे.